एकही इतिहासकारांनी सांगितलं नाही की आपल्याकडं वाघ्या कुत्र्याचे एव्हिडन्स आहेत.
वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या बाबतीमध्ये जर काही घटना घडली तर महाराष्ट्रामधला धनगर समाज हे अजिबात खपवून घेणार नाही.
रायगडावर असणारा वाघ्या कुत्र्याचा पुतळा हा अनैतिहासिक असून या संबंधीचं पत्र छत्रपती sambhaji raje यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना लिहिलंय. हा पुतळा हटवण्याची मागणी त्यांनी केली आहे आणि याविषयीची चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत इतिहासाचे अभ्यासक shreemant kokate सर. सर नमस्कार, आजच्या चर्चेत आपलं स्वागत.
धन्यवाद.
छत्रपती sambhaji raje यांनी वाघ्या कुत्र्याचा पुतळा हा अनैतिहासिक आहे अशी एक पत्र, या आशयाचं पत्र मुख्यमंत्री फडणवीस यांना लिहिलं, तर या पत्राविषयी आपलं काय मत आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांचे विद्यमान वारसदार युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलंय की रायगडावरती छत्रपती शिवाजीराजेंच्या समाधीच्या शेजारी असणारा तथाकथित अनैतिहासिक वाघ्या कुत्र्याचा पुतळा तत्काळ हटवावा. छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका इतिहासाला धरून आहे, वास्तव आहे आणि संदर्भानुसार आहे. त्यामुळे संभाजी महाराज यांच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो.
अ, तुम्ही इतिहासाचा उल्लेख केला, तर हा वाघ्या कुत्र्याचा जो पुतळा आहे तर तो तिथं उभारण्यामागं काय इतिहास होता?
की युवराज छत्रपती संभाजी महाराज यांनी जे पत्र दिलं त्या पाठीमागची कारणमीमांसा आपण समजली पाहिजे. संभाजीराजेंनी त्या पत्रातच असाही उल्लेख केलेला आहे की या कुत्र्यासाठी कोणताही ऐतिहासिक पुरावा नाही, आणि ते अगदी बरोबर आहे संभाजीराजेंचं मत. कारण छत्रपती शिवाजीराजेंच्या इतिहासाशी संबंधित असणारी ज्या ऐतिहासिक साधनं आहेत, जयदेव शकावली, शिवभारत, राधा माधव विलास चंपू, पर्णाल पर्वतग्रहणाख्यान, त्याचबरोबर छत्रपती शिवाजीराजेंच्या काळामध्येच किंबहुना त्यांच्या तत्काळ उत्तर काळामध्ये राजारामांच्या काळामध्ये लिहिलं गेलेलं कृष्णाजान सभासदांचं शिवचरित्र, या कोणत्याही समकालीन ऐतिहासिक संदर्भ ग्रंथामध्ये या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख कुठेही येत नाही. त्यामुळं गडावरती जो वाघ्याचा पुतळा उभा केलेला आहे तो अनैतिहासिक आहे, संदर्भहीन आहे, छत्रपती शिवाजीराजांचा अवमान करणारी ही घटना आहे. कारण छत्रपती शिवाजीराजेंच्या पुतळ्याच्या जेमतेम तेवढ्याच उंची इतका हा पुतळा त्या ठिकाणी उभा आहे. आणि या पुतळ्याचा प्रवास जर का आपण समजून घेतला तर हा किल्ला जो आहे स्वतः छत्रपती शिवाजीराजांनी बांधून घेतला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला पहिला राज्याभिषेक आणि चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर ला दुसरा राज्याभिषेक छत्रपती शिवाजीराजेंनी याच किल्ल्यावरती केला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला छत्रपती शिवाजीराजेंचा मृत्यू त्या ठिकाणी झाला आणि त्यानंतर संभाजी महाराजांनी जाऊन त्या ठिकाणी राज्याभिषेक केला आणि राज्यकारभाराला सुरुवात झाली.
जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर छत्रपती शिवाजीराजेंची समाधी आहे. त्याच ठिकाणी त्यांचं दहन झालं. पण शिवचरित्राच्या कोणत्याही ऐतिहासिक साधनामध्ये महाराजांच्या काळामध्ये किंवा त्यांच्या सोबत कुठला कुत्रा होता आणि मग महाराजांचं देहावसान झाल्यानंतर त्या कुत्र्याने महाराजांच्या चितेमध्ये उडी घेतली, याला कोणताही ऐतिहासिक संदर्भ नाही. ही कपोलकल्पित घटना आहे. आणि त्या ठिकाणी आता जी छत्रपती शिवाजीराजेंची समाधी उपलब्ध आहे आहे ती समाधी म्हणजे आपल्या तमाम भारतीयांचं श्रद्धास्थान आहे. ही समाधी अठराशे एकोणसत्तरला महात्मा ज्योतिराव फुले यांनी शोधून काढली. त्यावेळेस देखील या कुत्र्याच्या पुतळ्याचा उल्लेख येत नाही. नंतर अठराशे ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या दरम्यान जेम्स डगलस नावाचा ब्रिटिश अधिकारी त्या ठिकाणी गेलेला आहे, केम्पल त्या ठिकाणी गेलेला आहे, त्याचे नकाशेही उपलब्ध आहेत आज देखील. म्हणजे एकोणीसशे पंचवीस साली छत्रपती शिवाजीराजेंच्या आत्ताच्या समाधीचा जीर्णोद्धार झाला, तोपर्यंत देखील त्या ठिकाणी कुत्र्याच्या पुतळ्याचा उल्लेख नाही. हा पुतळा येतो कधी? थेट एकोणीसशे छत्तीस ला टिळक पंथीयातले महत्वाचे नची केळकर यांनी हा पुतळा उभारला. आता त्यांनी काय संदर्भ दिला तर वाघ्या कुत्र्याचा जन्म कुठून झाला, तर एकोणीसशे पाच साली गोगटे यांनी एक पुस्तक लिहिलं आणि त्यामध्ये एका कुत्र्याचा उल्लेख केला आणि त्याला नाव दिलं वाघ्या हे गडकरींनी. राम गणेश गडकरी यांचं जे राज्यसन्यास नावाचं नाटक आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीराजेंची यथेच्छ बदनामी आहे, अत्यंत वाईट विकृत पुस्तक आहे ते नाटक आहे आणि त्या नाटकामध्ये प्रथमतः वाघ्या कुत्र्याचा उल्लेख येतो. म्हणजे राम गणेश गडकरी यांच्या विकृत डोक्यातून आलेली कवी कल्पना म्हणजे हा waghya kutra आहे. आणि तो एकोणीसशे छत्तीस ला त्या ठिकाणी महाराजांच्या समाधीचे शेजारी, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजीराजेंच्या राजपरिवारातील विशेषतः महाराजांच्या महाराणी पट्टराणी सोयराबाई साहेब यांची समाधी त्या ठिकाणी असली पाहिजे आणि त्या समाधीवरती हा कुत्र्याचा पुतळा उभारलाय, ही अत्यंत गंभीर बाब आहे. हे रायगडावरचं अतिक्रमण आहे, शिवचरित्रावरती केलेलं अतिक्रमण आहे, हा रायगडावरचा कलंक आहे. त्यामुळे संभाजीराजेंनी तो पुतळा हटवण्याची केलेली मागणी योग्य आहे, रास्त आहे आणि आम्ही त्याला आम्ही त्याचं समर्थन करतो.
सर, असा एक दावा केला जातोय की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजय मोहिमेवर होती तेव्हा बेलवडी संस्थांच्या महाराणी मल्लम्मा यांनी जी शिल्प उभारली त्यात एका कुत्र्याचा समावेश आहे. मग ह्या कुत्र्याचा आणि वाघ्या कुत्र्याचा संबंध जोडला जातो, तर यात कितपत तथ्य आहे असं तुम्हाला वाटतं?
काही तथ्य नाही. ते शिल्प यादवाड या ठिकाणी आहे आणि त्या शिल्पामध्ये chhatrapati shivaji महाराज मल्लाबाई तथा सावित्रीबाई देसाई यांना अभय देतात, त्यांच्या मुलाला मांडीवरती बसून दूध पाजतात. समोर शेजारीच अश्वाचा देखील त्या ठिकाणी शिल्प आहे. त्या शिल्पामध्ये कुत्रा दिसतंय, पण तो waghya kutra आहे आणि त्यांनी चितेत उडी टाकली याला कोणताही ऐतिहासिक संदर्भ नाही. त्या शिल्पाचा कर्नाटकातील यादवाडचा आणि रायगडावरच्या असणाऱ्या कुत्र्याच्या पुतळ्याचा काही एक संबंध नाही, दुरान्वये देखील संबंध नाही.
मग याविषयी पुरातत्व जो विभाग आहे तर यांचं काय अभ्यास आहे आणि त्यांची काय म्हणणं आहे याबाबत?
आपला जो रायगड किल्ला आहे तो आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया म्हणजे भारतीय पुरातत्व संस्थेकडे ह्या पुतळ्या हा जो रायगड किल्ला आहे. मी स्वतः ज्यावेळेस संभाजी ब्रिगेडने साधारणतः तेरा चौदा वर्षापूर्वी तो कुत्र्याचा पुतळा उखडून टाकला होता, त्यानंतर तो प्रशासनाने त्या ठिकाणी बसवला. मी स्वतः डिसेंबर दोन हजार बाराला माहितीच्या अधिकारामध्ये जिल्हाधिकारी रायगड आणि एस I म्हणजे आर्किओलॉजी सर्व्हे ऑफ इंडिया पुरातत्व विभागाला माहितीच्या अधिकारामध्ये माहिती विचारली की वाघ्याचा वाघ्या कुत्र्याचा पुतळा जो रायगडावरती उभारलेला आहे त्यासाठी कोणता ऐतिहासिक संदर्भ तुमच्याकडे आहे, समकालीन ऐतिहासिक महत्वाचा संदर्भ तुमच्याकडे आहे. तर एस आयने दिलेल्या उत्तरामध्ये त्यांनी कोणताही समकालीन ऐतिहासिक पुरावा दिलेला नाही. म्हणजे समकालीन ऐतिहासिक पुरावा नसताना त्या ठिकाणी तो कुत्र्याचा पुतळा उभारणं हा खोडसाळपणा आहे, ही विकृती आहे आणि छत्रपती शिवाजीराजांचा अवमान आहे.
तुमच्या म्हणण्यानुसार हा जो पुतळा उभारला गेलाय तो एक कारस्थान किंवा कट कारस्थान म्हणू शकतो, तर यात कोणाचा हात आहे असं तुम्हाला वाटतं?
टिळक पंथातील जे नची केळकर आहेत त्या नची केळकर आणि टीमनी त्यावेळेस त्या ठिकाणी तो पुतळा उभारला. आता वाघ्या कुत्र्याचा पुतळा उभारावा अशी कोणी मागणी केली का? कुणी आंदोलन केलंय का? कुणी अर्ज केला का? शिवस्मारक उभारावं यासाठी मोठी चळवळ झाली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महाराजा सयाजीराव गायकवाड महाराज, देशातील अनेक राजे संस्थानांनी त्याला मदत केली. लोकांनी देखील उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि त्यांच्या मदतीतून, सरकारच्या मदतीतून एकोणीसशे पंचवीस साली शिवस्मारकाचं म्हणजे छत्रपती शिवाजीराजेंच्या समाधीचा जीर्णोद्धार त्या ठिकाणी झाला. एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे सत्तावीस असा दोन वर्ष त्या समाधीचं कामकाज चाललं. त्यावेळेस त्या ठिकाणी पुतळा नाही उभारला. मग एकोणीसशे पंचवीस ला ते समाधीचा जीर्णोद्धार झाल्यानंतर सुमारे नऊ दहा वर्षांनी हा पुतळा उभारण्याचं षडयंत्र काय का कशासाठी उभारला, काय कारण आहे? यामध्ये छत्रपती शिवाजीराजांना कमी लेखणे, अवमान करणं, त्यांच्या राजपरिवारातील विशेषतः महाराणी सोयराबाई यांच्या समाधीवरती तो पुतळा उभारणं हा खोडसाळपणा आहे, हा कटकारस्थानाचा भाग आहे, षडयंत्राचा भाग आहे.
पुतळा राणी साहेब या शिवाजी महाराज जेव्हा मृत्यू झाला त्यांचा तर त्यानंतर त्या सती गेल्या, तर मग असाही देखील एक मतप्रवाह आहे की ती जी समाधी आहे त्या जागी ती पुतळा राणी साहेबांची देखील असू शकते.
ज्याला हिंदू धर्मशास्त्र म्हणतो त्यानुसार सती गेल्यानंतर सतीचं स्मारक नव्हे तर सतीचा हात असतो. सतीचा हात आपल्याला शिल्प दिसेल अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हाताचं शिल्प दिसतं आपल्याला. तर सतीचा हात आपल्याला शिरकाई मंदिराच्या जवळ दिसतो, तो कदाचित तिथं स्थित्यंतर त्याचं झालेलं असावं आणि तिकडे तो गेलेला आहे. पुतळाबाई सती गेल्या त्यामुळे पुतळाबाईचे सतीचा हात हे त्यांचं स्मारक. व सोयराबाई पट्टराणी होत्या आणि छत्रपती शिवाजीराजेंच्या मृत्यूनंतर काही वर्षातच त्यांचं एक दोन वर्षामध्ये निधन झालं आणि कदाचित ती महाराणी सोयराबाई साहेब यांची समाधी असली पाहिजे. पण एवढं मात्र नक्की की ती कुत्र्याची समाधी नाही, कुत्र्याचा दुरान्वयान देखील संबंध नाही. एकोणीसशे छत्तीस साली म्हणजे छत्रपती शिवाजीराजेंच्या मृत्यूनंतर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला छत्रपती शिवाजीराजेंचा मृत्यू झाला. मग किती वर्षांनी उभारले आपण विचार करा ना. एकोणीसशे छत्तीस ला उभारली म्हणजे किती वर्ष होतात, साधारणतः अडीचशे वर्षानंतर. अडीचशे वर्षानंतर ही समाधी कुत्र्याचा पुतळा उभारण्याचं कारण काय, तर छत्रपती शिवाजीराजेंची विटंबना करण्याच्या उद्देशानं हा नची केळकर यांनी हा पुतळा उभारलाय आणि याला कोणताही समकालीन ऐतिहासिक संदर्भ नाही.
रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारील जो वाघ्या कुत्र्याचा जो पुतळा आहे तो अनैतिहासिक आहे आणि छत्रपती संभाजी राजांनी जे पत्र पाठवलंय ते रास्त आहे असं परखड मत इतिहास अभ्यासक shreemant kokate यांनी व्यक्त केलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट वैभवसह मी विश्वजित, news uncut.